नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक आणि निरीक्षक या पदाच्या परीक्षा झालेल्या आहेत. त्यानंतर कागदपत्र पडताळणी देखील झालेली आहे. यामध्ये काही विद्यार्थी अबसेंट होते. या ठिकाणी आपण कार्यालयात कॉल केला असता आपल्याला काय माहिती मिळाली आहे मित्रांनो, तर वेटिंग लिस्ट ही 1 ते 2 विद्यार्थ्यांसाठीच लावण्यात येणार आहे. म्हणजे आपली दोन्ही पदांसाठी जे विद्यार्थी अबसेंट होते त्याची वेटिंग लिस्ट लागणार आहे. तसेच कार्यकारी सहाय्यक पदासाठी जे विद्यार्थी अबसेंट होते कागदपत्र पडताळणीसाठी त्यांना पुनश्च एकदा कागदपत्र पडताळणीसाठी संधी देण्यात आलेली होती. ही सर्व पडताळणी झाल्यानंतर काही विद्यार्थ्यांचे सामाजिक आरक्षण असेल, खेळाडूचे आरक्षण असेल, हे सर्व सर्टिफिकेट चेक झाल्यानंतर आपल्याला तसेच जे विद्यार्थी सर्व प्रक्रियेमध्ये पात्र ठरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना ईमेलद्वारे तसेच मोबाईलवर सूचना करण्यात येणार आहेत, अशी माहिती आपल्याला कार्यालयाकडून मिळालेली आहे.